लाडकी बहीण योजना ज्याचा तुमच्या विजयात मोठा वाटा आहे, 2100 रुपये करण्याची तुम्ही घोषणा केली होती, तो निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार? आणि दुसरं, आता एक अशी चर्चा सुरू आहे की 1500 जेव्हा दिले तेव्हा स्क्रुटिनी कोणतीही झाली नव्हती, आता 2100 देताना स्क्रुटिनी होणार अशी चर्चा आहे, त्या संदर्भात वस्तुस्थिती काय असेल?
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकष आपला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे. मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही. मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली. अशाच प्रकारे जर ॲपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
अभय देशमुख.
मंत्रिमंडळाचा पुढचा विस्तार.
तर आपण पाहिलं असेलच, स्वतः मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल पत्रकार परिषदेमध्ये मोठी घोषणा केली आहे. काय म्हणाले आहेत तुम्ही सुरुवातीला लाईव्ह व्हिडिओच्या सुरुवातीला लाईव्ह पाहिलं असेलच, परंतु तरी डिटेलमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तर लाडकी बहीण योजना सुरूच ठेवणार आहे, 2100 रुपये देणार, निकाशाबाहेर जे असतील त्यांचा पुनर्विचार करू असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. तुमच्यासाठी खुशखबर असेल की लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. तर आता मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचे सांगितले आहे. त्यानंतर पहा, सत्ता स्थापनेनंतर लाडक्या बहिणीवर काही निर्णय होतो का याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष असताना मुख्यमंत्री पदावर बसल्यावर पहिल्याच पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचं सांगितलंय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर 12 दिवसांनी देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा सत्ता मिळाल्यास लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये महिलांना देऊ असं आश्वासन महायुतीने प्रचारादरम्यान दिलं होतं. तर आत्तापर्यंत 1500 रुपयाच्या हिशोबाने तुम्हाला 7500 रुपये आतापर्यंत आलेले आहेत.
तसेच आता 2100 रुपये देऊ असं आश्वासन प्रचारादरम्यान दिलं होतं, त्याप्रमाणे 2100 रुपये देणार असल्याचे ते पत्रकार परिषदेत म्हणाले आहेत. बजेटच्या वेळेस या संदर्भात विचार करू असेही म्हणाले आहेत. आमचे आर्थिक स्रोत याच्याशी विचारविनिमय करून याचा निर्णय घेणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले आहेत. तर पहा, जी आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण करू. ही आश्वासनं पूर्ण करण्यासाठी जी व्यवस्था करावी लागेल ती आधी करू. निकषाच्या बाहेर कोणी भेटला, तक्रारी आल्या तर त्यांचा पुनर्विचार करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. म्हणजेच या योजनेसाठी अपात्र महिला असतील त्यांना सुद्धा जर लाभ भेटत असेल, अशा कुठून तक्रारी आल्या तर त्याच्यावर विचार केला जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. त्यांनी उदाहरण सुद्धा दिले की शेतकरी सन्मान योजनेतही सुरुवातीला असंच झालं होतं, तेव्हा नंतर त्यांच्या लक्षात आलं की मोठ्या मोठ्या शेतकऱ्यांना सुद्धा लाभ मिळतोय. नंतर अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्ही निकषात बसत नाही, त्यामुळे जर लाडकी बहीण योजनेतही असं काही झालं तर त्याचा पुनर्विचार करणार आहेत. पूर्ण सरसकट पुनर्विचार करण्याची काही गरज नाही असं ते म्हणालेत. पण काही तक्रारीच आल्या की या लाडक्या बहिणी निकषाच्या बाहेर जातात असं, तर त्याच्यावर विचार केला जाईल, सरसकट नावं वगळली जाणार नाहीत असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळं सरसकट काही नावं वगळली जाणार नाही आहेत. निकषाबाहेर असणाऱ्या अर्जांचा पुनर्विचार करणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे गरजवंतांना मिळावेत यासाठी योजनेस पात्र ठरलेल्या सर्व महिलांच्या अर्जाची छानबीन केली जाणार असून गरजू महिलांना अर्थसहाय्य मिळावे यासाठी पडताळणी केली जाणार असल्याचं नुकतंच त्यांनी सांगितलं आहे. राज्यातील 2 कोटी महिलांना या योजनेचा लाभ दिला जात होता. निवडणुकीच्या आधी ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला होता त्या महिलांना महिन्याला 1500 रुपयेचा हप्ता दिला गेला. त्याचप्रमाणे निवडणुकीनंतर सत्ता आल्यास 2100 रुपयांचा हप्ता देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. पैसे गरजवंत महिलांना मिळावेत यासाठी हालचाली केल्या जात असल्याचे वृत्त त्यांनी दिले आहे. मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना सुरूच ठेवणार असल्याचं सांगितलं. 2100 रुपये देणार असल्याचंही सांगितलंय. योजनेत ज्या महिला निकषाबाहेर असतील त्यांचा पुनर्विचार करणार असल्याचंही सांगितलेलं आहे. तर ही होती आजच्या तारखेची महत्त्वाची न्यूज. तर या व्यतिरिक्त तुमची प्रतीक्षा असेल ती की सहाव्या हप्त्याबद्दलची, तर सहावा हप्ता कधी येणार? या योजनेची नियमावली अशी आहे की प्रत्येक महिन्याचा लाभ तो त्याच महिन्यामध्ये वाटप केला जाणार आहे. तर आता लवकरच येणाऱ्या 8 दिवसामध्ये याच्याबद्दल निर्णय घेतला जाणार आहे. तसेच या योजनेच्या नियमावलीप्रमाणे डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो डिसेंबर महिन्यातच वाटला जाणार आहे.
असं स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी ऑलरेडी सांगितलं होतं. त्यामुळे आता डिसेंबर महिन्याचे जे काही पैसे आहेत ते याच महिन्यामध्ये येणार, त्यामुळे ते लवकरच येतील. पण जो सहावा हप्ता आहे तो आता 1500 रुपये येणार की 2100 रुपये येणार याबद्दल अजून कन्फर्म वाटत नाही. तरीही त्यांनी 2100 रुपये आम्ही देणारच आहोत, परंतु त्याचे आर्थिक स्रोत वगैरे त्याच्याबद्दल आधी व्यवस्था करावी लागेल असं त्यांनी सांगितलंय. पण डिसेंबरचा जो हप्ता आहे तो डिसेंबर महिन्यातच भेटणार हे मात्र 100% खरं आहे. तर तुमचे आत्तापर्यंत फॉर्म भरलेले असतील आणि अजून जर तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्ही अगोदर DBT activate आहे का चेक करून घ्या. जर DBT activate नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत हे मात्र लक्षात ठेवा. तसेच लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट एकदा चेक करायची आहे. त्याच्यावर आत्तापर्यंत तुम्हाला किती हप्ते पाठवलेत ते देखील अपडेट करण्यात आलेलं आहे. 5 हप्त्यापैकी तुम्हाला किती हप्ते जमा झालेले आहेत, कोणत्या अकाउंटला आलेले आहेत, कोणत्या अकाउंटला DBT तुमचं लिंक आहे, शिवाय तुम्ही या योजनेसाठी पात्र आहे की अपात्र आहे, या योजनेत तुम्ही बसता की नाही ते देखील लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती अपडेट झालेलं आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त कोणत्या योजनेमध्ये जसं की संजय गांधी निराधार योजनेचा वगैरे अशा कोणत्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर या वेबसाईटवरती यस किंवा नो अशा पद्धतीने लिहून आलेलं आहे. ते कसं चेक करायचं याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याचे लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन किंवा एंड स्क्रीनवरती सुद्धा भेटेल. त्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ पाहून चेक करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही एकदा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे त्याच वेबसाईटवरती जाऊन आपला अकाउंट चेक करून घ्या, कारण तिथेच तुम्हाला कळणार आहे की तुमचे पैसे कोणत्या अकाउंटला आलेले आहेत. जर तुमचं बंद अकाउंट असेल तर ते अकाउंटसुद्धा तुम्हाला तिथेच दिसेल. कोणत्या अकाउंटला पैसे आलेत, जमा झालेत की नाही झालेत, काय प्रॉब्लेम आहे ते सर्व काही तुम्हाला त्या वेबसाईटवरतीच कळणार आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की वेबसाईट चेक करून पहा, तुमचं अकाउंट चेक करून पहा. आणि ज्यांना आतापर्यंत पैसेच आलेले नाहीत त्यांनासुद्धा आता ज्यांचे पैसे यायचे राहिलेत त्यांचे पैसे लवकरच डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासोबतच त्यांचे पैसे सरकार वाटप करणार आहे. त्यामुळे सहावा हप्ता लवकरच वाटप होईल, याची प्रोसेस आता फास्ट वेगाने चालू होणार आहे. तेव्हा ह्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची ही अशी अपडेट तुम्हाला दिलेली आहे. तसेच यानंतरच्या ज्या अपडेट आहेत त्या वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला नवीन अपडेट वेळोवेळी भेटत राहतील. तेव्हा आता व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू लवकरच. धन्यवाद.